Welcome to pr ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली आमच्या दुनियेमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. घरचं लग्न म्हणजे सगळी धमाल असतेच, तुम्ही आहातच सोबत. फ्रेंड्स, मी आले आहे माझ्या मावशीच्या घरी आणि मावशीच्या मुलीचं लग्न आहे, म्हणजे माझ्या बहिणीचं लग्न आहे. छान सजवला, छान केला रे मामा. हा आहे, पाहुणे सुरू झालेले आहेत. <laughs> सगळे बिझी आहेत.
बिझी नाही, बसलेत खातात भात.
काय आज होती मुहूर्तमेढची पूजा, त्यामुळे छान देवाची सुद्धा पूजा झालेली आहे आणि गुरुजी सकाळीच येऊन गेलेत, त्यामुळे सगळी पूजा व्यवस्थित पार पडलेली आहे. वड्यांना सुरुवात झालेली आहे आणि नवरीची आई आता मामीला गजरा घालतीये आणि मामीनी सुरुवात. मामी हाय हाय. वडे काकू बसल्यात, मामी आहे, मावशी आहे. <laughs> हा बोलली ना काकू, काकू बोलले मी. हाय हाय ऋषी आणि सोम.
हॅलो.
आणि ऋषी आलेला आहे ठाण्यावरनं सायकलवर. हाय ऋषी, कसा आहेस?
बरं आहे.
किती तास लागले?
3 तास लागले.
3 तास लागले. आता दहावीतला आपला बेटा आहे आणि मस्त वाटलं मला. पण काळजी घे, रोज खूप लांब लांब जायचं नाही, मम्मीचं ऐकायचं.
ऐकेन.
<laughs> सो इथे जेवण सुरू आहे सगळं. हे आपले वडलीवरचे कृष्णा भाऊ आहेत. भाऊ नमस्कार. आणि जेवण स्पेशल सुरू आहे. आजपासूनच मेहंदीपासूनच सुरुवात झाली आहे. वड्याचं पीठ मळायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आम्ही सगळेच एन्जॉय करतोय ते सुद्धा.
काय पाहिजे बोल ना तुला, काय माहिती ये बस ये.
आमची आता सुरुवात होते मेहंदीला, त्यामुळे आई वडील नवरीला घेऊन येत आहेत, म्हणजे माझे मावशी आणि मामा. अरे वा, मस्त डेकोरेशन केलंय. सायली गोड दिसतेस एकदम. मेहंदीसाठी रेडी. हाय मंगलमावशी, मस्त गाऊन घातलाय. हाय, <laughs> मस्त दिसतेस. हाय मामा, मामा हाय.
पीठ मळणाऱ्यांसाठी स्पेशल.
सायलीची खास मैत्रीण आली आहे. हाय हाय. सो हाय, मेहंदी काढायला मी पण बसले, नवरी बरोबरच आम्ही बसलो. सकाळीच नंबर लावलाय. डॉक्टरीण बाई दुसऱ्या डॉक्टरीण बाईंना भरवत आहेत. <laughs> मग काय, नवरीची सेवा असेल असंच फोटो. हा स्पेशल मेहंदी काढणाऱ्या बोलवल्या होत्या, त्यामुळे आम्ही सगळ्याच जणी आनंदाने मेहंदी काढून घेत होतो. सगळ्यांची धमाल सुरू होती.
सायलीचं लग्न आहे.
आता सगळे आम्ही रेडी झालोय आणि आजची थीम आहे गाऊनची थीम. नवरीबाई आमची बसली आहे आणि आम्ही सगळे रेडी होतोय. आता मेहंदीचा प्रोग्राम सगळीकडे अजून सुरू आहे. तिकडे मेहंदी काढणं सुरू आहे. मावश्या वगैरे सगळ्या आहेत. <laughs> एका साईडला टेरेसवर राहुलचं आणि वैभवीचं हळदीच्या कार्यक्रमाची तयारी सुरू होती आणि त्यानंतर फायनली वैभवीचा नंबर लागला मेहंदी काढायला. नवरीच्या बहिणीची मेहंदी सुरू आहे. मस्त मेहंदी काढून झाली आहे नवरीची आमच्या. हे आमचा दिसतो का आम्ही आपला असंच असतोय.
आपण आनंदाने
चहा पिते.
आणि आम्ही अशी बोटावरची मेहंदी आता सध्या टेम्पररी काढलेली आहे, कारण थोडी कामं करायची आहेत.
माझी मावशी डॉक्टर सायली आणि ॲडव्होकेट वैभवी सगळ्या छान दिसत आहेत ना. आणि एका साईडला नवरीचं फोटो सेशन सुरू आहे. पाणीपुरी टेस्टिंगला आलोय, पहिला स्टॉल लागलेला आहे आणि आम्ही आता खायला आलोय. मस्त मेहंदीला खास स्पेशली डोसा आणि हे ठेवलंय, पाणीपुरी ठेवलेत मस्तपैकी.
मी यांना काय म्हणू, ब्रह्मा विष्णू महेश की गांधीजींची तीन?
गांधीजी तीन हुशार होते ते.
हॅलो, आवडतं
हाय.
ते एकमेकांना सांगायचे, त्याला ऐकायला.
यो.
अरे कोणाला काय वाढायचं? मी वाढायला आले.
वाढायला
जेवण वाढायला आले.
काही जेवण वाढायला नाही, बाकी काही नाही आलंय.
हा?
सगळं व्हिडिओ चालू आहे वाटतं.
हो. हा, मग ऑलरेडी स्टार्टेड. आम्ही आलो म्हणजे चालू. मामा काय हवंय? मस्त सुरू आहे मेहंदीचा प्रोग्राम. सगळ्यांची मेहंदी काढलेली आहे. मंगलमावशीला thank you.
Yes yes.
सगळे हॅपी आहेत मेहंदी काढून.
Hi.
Ganpati.
तू एकदा तरी बोल ना रे, असं काय?
It's a memorable moment.
आता उद्या आहे हळद. फ्रेंड्स, आज आहे सायलीची हळद आणि आता सकाळची वेळ आहे. नवऱ्याकडचे लोक येणार आहेत आणि आम्ही आता जातोय घरामध्ये. मस्त मंडप सजलेला आहे घरामध्ये. मामाने छान व्यवस्था केलेली होती, त्यामुळे झोपायला आम्हाला मस्त हॉटेल बुक केले होते आणि आता जातोय घरामध्ये. चला तुम्ही पण, हळदीची धमाल होणार आहे. मामा बिचारा मच्छी घेऊन आलाय आता सकाळी सकाळी.
मच्छी मच्छी आणि बायकोची साडी आणायला ठाण्याला गेलेलो.
<laughs> चला.
हाय. मिसळ खायला या, मिसळ.
अरे सगळ्यांचं ब्रेकफास्ट चालू आहे. काय स्पेशल?
ब्रेकफास्ट मिसळ, वडा पाव, फरसाण, कांदा.
वड्याचं पीठ मळणं सुरू आहे. मी तिला तयार करते.
अरे तसं नाही, तू हे कर प्रणाली, तू सगळ्यांना सांगायला पाहिजे ना या साड्या नेसा म्हणून. सगळ्यांकडे तर सगळ्या रंगाच्या असतात.
ए मावशी, इकडे बघ. मामी, चांगले वडे करा.
एकदम छान. नाही झालं तर हाय दोघींना.
आणि नवरी काय गोड दिसते ना, तिची तयारी सुरू आहे आता.
पोरींनो या ग.
बांगडी भराचा कार्यक्रम होणार आहे आता. नवरी छान दिसते आमची. खूप गोड दिसते ना सायली. लग्नाचं तेज काय औरच येतं ना. आता तिची ओटी भरली जाईल आणि मग बांगड्या भरायचा कार्यक्रम सुरू होईल लगेच.
रेशम भरतेस का साध्या भरतेस ते विचार.
हा, हाच चांगला आहे. तुम्ही ते मला दाखवा.
रेशम हा कोणता आहे?
साईज बघ पण हा, मोठी नको व्हायला.
साईज बघा. आणि ह्यामध्ये घालते ना थोडे.
त्यानंतर आम्ही सगळ्यांनीच मानाच्या दोन दोन बांगड्या चढवून घेतल्या. पण बांगड्या भरते आता.
खूप त्रास देतोय.
आता मस्त आहे, वडे करतोय मस्त.
हा कलर चांगला आलाय.
सायली पण आली आहे बरं का स्वतःच्या लग्नाचे 5 वडे घालायला म्हणून. आणि तेवढ्यात नवऱ्याकडच्या सुद्धा 5 जणी उष्टी हळद घेऊन आला, त्यामुळे तिथला कार्यक्रम सुद्धा लगेचच सुरू झाला. मावशीनी पण सगळ्यांची अगदी छान ओटी भरली. चला चला
मोबाईल वगैरे घ्या.
आणि आता त्यांना जेवायला घेऊन चाललोय.
अहो राहू दे, झालं मग.
जेवणात सकाळी मस्त मच्छीचा बेत होता, तळलेलं, परत वडे, भाकऱ्या, कालवण होतं मस्त. त्याच्यानंतर भाजीचं जेवण सुद्धा होता. आणि हो, आपला कोळी लग्नांमधला फेमस जवळा तर होताच आणि लाडू सुद्धा होते बरं का. <laughs> मी सुद्धा अगदी सगळेजण व्यवस्थित जेवायला घेतायत ना ते बघत उभी होते. नवऱ्याकडचे लोक आहेत, मान तर आपण दिला पाहिजेच ना. आणि त्यानंतर आम्ही सगळे सुद्धा जेवायला घेतलं. आणि आता संध्याकाळी असणार आहे मस्त चिकन. आता लगेचच पाणी आणण्याचा कार्यक्रम सुद्धा होईल.
अरे गोल राऊंड करा.
मग तू नाच आणि करा तिला ते. ज्याला नाचायचं नाही त्याने करे पकडा. मामी राऊंड मध्ये, राऊंड मध्ये. तुला नाचायचं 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 आधी. वीर कोणाला हरकत नव्हती इथे. तू इकडे बघ, मंगल इकडे बघ, इकडे बघ. मान घालतोय. कधी येतात एकदा पाणी घेऊन असं चाललंय तिचं.
कुठे ती, कुठे? अच्छा इथे तिथे.
मस्त.
आता हळदीची तयारी झालेली आहेच. आता लगेचच नवरीला हळद लावण्यात येईल आणि आम्हाला मस्त बिंद्या आणलेल्या सगळ्यांनाच लावायला मावशीने.
अगं राऊंड मोठा आहे ना. हा.
थोडा हसरा चेहरा ठेव.
आम्हा घरी शाणे शेणार तेलवाना.
हे अनु प्रबोधिनीचे कलाकार आहेत.
आता
पैसे जमा.
धम्माल कार्यक्रम झाला सगळा हळदीचा आणि त्यानंतर आता संध्याकाळी पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे. पूजाही व्यवस्थित घातलेली आहे आणि आता वरिष्ठ मंडळींना मान द्यायचा कार्यक्रम तसंच जेवणाचा कार्यक्रम सुरू होणार आहे.
बस बस. हा, पाय पड मामीच्या.
सायली बघितलीत का, काय गोड दिसते आमची. डॉक्टर आहे आमची सायली, पण वळण असं आहे की कुठल्याही गोष्टीचा कधी गर्वच नाही केला. मामा आणि मावशीला हॅट्स ऑफ. पूजा सुद्धा व्यवस्थित पार पडली.
हा, आता इकडे.
आणि मावशीच्या घरातलं पहिलं लग्न, त्यामुळे मावशीचा वरमाईचा कार्यक्रम सुद्धा सुरू होता. बऱ्याच जणांनी साड्या आणलेल्या आहेत तिच्यासाठी. मी सुद्धा इथेच सगळा कार्यक्रम माझाही आटपून घेतला, कारण उद्या खरं तर मामाच्या घरी वरमाय आहे, पण मला माहिती नाही आहे पॉसिबल होणार आहे की नाही जाणं. आपले जुन्या काळापासून चालत आलेले एक एक विधी किती छान आहेत ना. आणि त्यानंतर नवरी बरोबरच्या जेवणात आम्ही सुद्धा बसलो बरं का.
हे तुम्ही मागा, असं लाजू बिजू नका, तिकडे नंतर परत जेवायला जा.
आणि आमच्या दोन छोट्या लेकींनी मस्त डान्स परफॉर्मन्स सुद्धा केला बरं का.
आणि बाकी सगळ्यांची जेवणाची व्यवस्था एका मोठ्या हॉलमध्ये करण्यात आली होती. आम्ही सगळेजण तिथेच जेवायला गेलो. आज मस्त चिकन वगैरेचा बेत आहे. नवरी काय गोड दिसते ना. आम्ही सगळ्यांनीही तिच्यासोबत फोटो काढायचा मस्त चान्स घेतला. सगळेजण रेडी झालेलो होतो, त्यामुळे आम्हाला सुद्धा फोटो पाहिजेच ना. आता उद्या आहे लग्नाचा प्रोग्राम, त्यामुळे सगळेजण त्यात बिझी असणार आहेत. तुम्हाला कसा वाटला आजचा मेहंदीचा आणि हळदीचा कार्यक्रम मला नक्की कमेंट करून सांगा. आणि लगेचच आपला लग्नाचा सुद्धा व्लॉग येईल, तो सुद्धा नक्की बघा. आम्हाला आवडतात तुमच्या कमेंट्स वाच, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटूया. Bye for now.